तर मित्रांनो, मी रेडी वगैरे होऊन निघालोय आता एक्सरसाइज करायला. अ, आमच्या इथे एक गार्डन आहे, तिथे मी एक्सरसाइज करायला जातो. तर अ, ते गार्डन कसं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेलच. अ, जे लोक बोलतात की जिमला जाऊ शकत नाही किंवा जिमची फीज अफोर्ड करू शकत नाही, खूप जास्ती फीज असते, तर अ, ते लोक असं गार्डनमध्ये वगैरे, तुमच्या घराच्या आसपास कुठे गार्डन असेल तर तिथे तुम्ही एक्सरसाइज करू शकता. एक्सक्युजेस देऊ नका, तर कारण की अ, जर रोज एक्सरसाइज कराल तुमची हेल्थ चांगली राहील आणि सगळ्यात आधी तर तुमच्या हेल्थचा विचार करा. आता मी जिम लावली नाही कारण की अ, माझे शिफ्ट रोटेशनल असतात, त्यासाठी मी जिम लावली नाही. तर अ, आता आपण बघूया ते गार्डन कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो, चला. तर हे आमच्या इथलं गार्डन आहे.
तर व्ह्यू बघा किती चांगला आहे, एकदम मस्त, सगळीकडे हिरवगार वातावरण आहे आणि हवा सुद्धा मस्त सुटली आहे. ते आता मी निघालोय, तर या टाइमला जास्त कोणी लोक नाही आहेत, सगळेजण गेले घरी, कारण की आज थोडा मला लेटच झालेला इकडे यायला. बघू शकता किती मस्त व्ह्यू आहे इकडे. आणि हे जे स्पीकर्स आहेत ना, या स्पीकर्समध्ये सकाळी सकाळी मेडिटेशन म्युझिक चालू असतं. तर नऊ वाजेपर्यंत असतं ते मेडिटेशन म्युझिक चालूच असतं सकाळी सहा वाजल्यापासून. इकडे सगळं लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. तर आता माझी एक्सरसाइज करून झाली आहे आणि मी आता निघालो घरी जायला. मी या व्हिडिओमध्ये जास्त एक्सरसाइजेसचे व्हिडिओज टाकले नाही, कारण की मला नंतर रेकॉर्ड करायला जमलं नाही, खूप क्राऊड झालेला, त्यामुळे नीट कॅमेरा अँगल सुद्धा भेटत नव्हता काही एक्सरसाइजेसमध्ये मला, त्यामुळे मी जास्त काही रेकॉर्ड केलं नाही. नॉर्मल एक दोन तीन एक्सरसाइजेस रेकॉर्ड करू शकलो. इथे मी जेव्हापासून एक्सरसाइज करायला येतोय ना, तेव्हापासून मी एक गोष्ट नोटीस केली की जास्त करून इथे जास्त एज असलेले लोकच येतात, जसं की फोर्टी फिफ्टी सिक्स्टी एजचे माणसं. तर आपले जे यंग यूथ आहे, म्हणजे माझ्या एजचे तर मला कोणीच दिसत नाही इथे, आणि माझ्यापेक्षा कमी एजचे सुद्धा मला कोणी दिसत नाही. जे मोठे माणसं असतात ते त्यांच्या नातवंडांना वगैरे, ते खूप लहान असतात, त्यांना घेऊन आले तर काय काय जण घेऊन येतात. तर तुम्ही सुद्धा एक्सरसाइज स्टार्ट करा, मला तर असंच वाटतं, कारण की एकदा तुमचं एज झालं, तुम्हाला हेल्थ रिलेटेड इश्यूज व्हायला लागले की तुम्ही एक्सरसाइज करायला चालू करता किंवा मॉर्निंगला इकडे गार्डनमध्ये वगैरे येता. सो त्यापेक्षा तुम्ही जर आत्ता स्टार्ट केलं तर तुमची लाईफस्टाईल एकदम चांगली होईल आणि तुमची हेल्थसुद्धा चांगलीच राहील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा.